Praise Lord, hallelujah. आज एक विशेष गोष्ट मी आपल्या सगळ्यांना सांगणार आहे. काही महिन्यांपूर्वी प्रभूने मला एक दर्शन दिलं आणि त्या दर्शनात मी पाहिलं की मी स्टेजवर उभा आहे, माझ्याबरोबर देवाचे सेवक पास्टर मनोज तेलोरे आणि त्याचप्रकारे पास्टर भरत सूर्यवंशी, आम्ही तिघही असे स्टेजवरती उभे आहोत. आणि बरेच दिवस आम्ही प्रार्थना केली आणि प्रार्थनापूर्वक प्रभूने प्रकट केल्याप्रमाणे 2 ऑक्टोबरला एका सभेचं आयोजन केलं जात आहे की जिथे आम्ही तीनही सेवक एकाच मंचावरती एकत्रित येणार आहोत. त्याचबरोबर ब्रदर अमित घाटगे पुण्यावरून येत आहेत प्रभूची आराधना करण्यासाठी. नक्की वचनाद्वारे, गायनाद्वारे, स्तुती आराधनेद्वारे प्रभूची महान उपस्थिती आपल्या सगळ्यांना अनुभवायला मिळणार आहे. तर मी आज विशेष या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना आमंत्रित करीत आहे एक दिवसाच्या संमेलनासाठी जे मुंबई शहरामध्ये होत आहे. तर विशेष करून आपण या संमेलनासाठी प्रार्थना करा आणि आजच आपल्या नावाची नोंदणी करा, जेणेकरून आपला प्रवेश पक्का होईल आणि आपल्याला या संमेलनात येता येईल. हे संमेलन 2 ऑक्टोबर 2024 रोजी होणार आहे, रंगशारदा ऑडिटोरियम जे बँड्रामध्ये आहे मुंबई शहरात. आपण नक्की या आणि दुपारी 3 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत हे संमेलन असणार आहे. निश्चित अर्थाने प्रभू चिन्ह चमत्काराच्या द्वारे, त्याच्या वचनाद्वारे, असीम सामर्थ्याने आपल्या प्रत्येकाची भेट घेणार आहे. तर चला भेटूया 2 ऑक्टोबरला नक्की आपल्या सर्व परिवारासह प्रभूच्या उपस्थितीमध्ये. God bless you. Thank you.